नमस्ते, मी स्नेहल गरपणकर. एस पी नाईन मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहुयात आजची ब्रेकिंग. कसबा बावडा येथील लक्ष्मी विलास पॅलेस या राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जन्मस्थळी त्यांच्या जीवन कार्यावर आधारित वस्तुनिष्ठ संग्रहालय उभारण्यात आले असून त्यांचा भव्य लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता संपन्न होणार आहे. सांस्कृतिक कार्य व महिला तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते हा सोहळा पार पडणार आहे. तर पाहुयात आजची सविस्तर बातमी. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांच्या अध्यक्षतेखाली पूर्वतयारी बैठक झाली. बैठकीस करवीरचे तहसीलदार स्वप्नील पवार, वस्तुसंग्रहालयाचे अभिरक्षक उदय सुर्वे, अक्षय कुरणे, माध्यमिक शिक्षण विभागाचे कक्ष अधिकारी सी एस ओतारी, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, प्राथमिक शिक्षण विभागाच्या रत्नप्रभा दवंडे, डॉक्टर प्रवीण कोडोलीकर, शाहू स्मारक व्यवस्थापक दत्तात्रय नागर, अतुल पवार, बबनराव रातने, इतिहास संशोधक इंद्रजित सावंत, अखिल भारतीय मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक तसेच शिवप्रबोधिनीचे विजय पाटील उपस्थित होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी यांनी संबंधित विभागांनी कार्यक्रमाचे सुयोग्य नियोजन करावे अशा सूचना देऊन जिल्ह्यातील शाहू प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. लोकार्पण सोहळ्यास सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, सहपालकमंत्री माधुरी मिसाळ, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यासह जिल्ह्यातील सर्व खासदार, आमदार व इतर लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. हा सोहळा लोकोत्सवासारखा साजरा करण्याचा निर्धार आयोजकांनी केला आहे. या निमित्ताने समतेचा संदेश सर्वदूर पोहोचवण्यासाठी राजर्षी शाहू सखोल मंच व अखिल भारतीय मराठा महासंघ यांच्या वतीने दसरा चौक ते शाहू जन्मस्थळ दरम्यान शाहू समता ज्योत रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. ही रॅली दुपारी तीन वाजता दसरा चौक येथून सुरू होणार आहे. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi, your time, your news. धन्यवाद.